वाव, अतिशय सुंदर दृश्य या ठिकाणी आपल्याला बघायला मिळते. संपूर्ण गुलाबी रंगाची इमारत तुम्ही परत एकदा जाऊन पाठीमागे बघू शकता. नमस्कार मित्रांनो, तुम्हाला केलेल्या प्रॉमिसनुसार मी हजर आहे bhagyanagar या शहराचा दिवसाचा व्हिडिओ आपल्या सगळ्यांच्यासाठी आपल्या चॅनलवरती दाखवण्यासाठी. मित्रांनो, तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये मी प्रॉमिस केलेलं होतं की bhagyanagar या शहराचा दिवसाचा व्हिडिओ मी अपलोड करीन. रात्रीच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला ही greenery पाहायला मिळाली नसणार आहे, फक्त इमारती बघायला मिळत असतील आणि मनामध्ये कदाचित डाऊट पण आलेला असेल की कशासाठी हा व्हिडिओ दाखवला, नुसत्याच इमारती आणि या इमारती मधून काय मिळतंय किंवा इमारतीच्या बांधकामामुळे प्रचंड नुकसान झालेलं असणार आहे. इमारती बांधणं ही काळाची गरज आहे आणि त्या बांधाव्या लागतीलच. मात्र त्याच्यासोबत इथल्या लोकल प्रशासनाचं कौतुक एवढ्यासाठी की त्यांनी वृक्ष लागवड आणि वृक्ष संवर्धन संगोपनाकडे विशेष लक्ष दिलेलं आहे. अतिशय टापटीपणा, स्वच्छता आणि त्याचबरोबर ती या वृक्षांची लागवड सोबत नवीन जरी कोणी नौखा व्यक्ती या ठिकाणी ड्रायव्हिंग करत असेल ना, तर तो अजिबात कन्फ्यूज होणार नाही अशी व्यवस्था या ठिकाणी करण्यात आलेली आहे. हा मी एवढ्यासाठी सांगतोय की जस्ट आता या ठिकाणी थोडंसं दुर्लक्ष झालेलं असल्यामुळे रस्ता कन्फ्यूज झालाय, परंतु लागलीच आपल्याला लगेच पुढे अशा इतक्या सुंदर व्यवस्थित सुटसुटीत सूचना आहेत की ज्याच्यामुळे लगेच लक्षात येतं की आपण चुकलोय. आणि मग चुकलेले जरी असाल ना तर घाबरण्याची गरज नाही, कारण पॅरलल रस्त्यावरून तुम्हाला मुख्य रस्त्यावरती पुन्हा एकदा आणून सोडलं जातं. इतक्या सुंदर व्यवस्था या ठिकाणी करण्यात आलेल्या आहेत, कोणीही चुकून अडकून राहत नाही. लक्षात घ्या, किती सुंदर टापटीप स्वच्छता, उंचच उंच इमारती आणि या इमारतींच्या बाजूला जिथे जिथे शक्य आहे तिथे तिथे वृक्ष लागवडीकडे इथल्या लोकल प्रशासनानं दिलेलं जे काही लक्ष आहे ते कौतुकास्पद आहे. सगळ्यात महत्वाचं म्हणजे कुठेही कचरा, केर किंवा घाण आपल्याला या ठिकाणी बघायला मिळत नाही. या उंच इमारतींच्या टॉवरच्या समोर सुद्धा बघा, आजूबाजूला सगळीकडे जिथपर्यंत नजर जाते तिथपर्यंत तुम्हाला पूर्णपणे स्वच्छता बघायला मिळते. bhagyanagar या शहराचा हा व्हिडिओ दाखवण्याचं भाग्य मला मिळालंय आणि आपण अगदी घर बसल्या हा व्हिडिओ पाहता, हे एक प्रकारे आपलं ही भाग्यच आहे. हे जे बघा ना, किती सुंदर टॉवर या ठिकाणी आपल्याला दिसत आहेत, अगदी गगनाला भिडतायत ते. इतकी म्हणजे खालून जर बघायला गेलो तर धडकी भरेल इतकी उंची यांची आहे. मात्र हे असं सगळं असताना सुद्धा आजूबाजूला सगळीकडची हिरवळ हे म्हणजे खास नोट करण्यासारखं वैशिष्ट्य आहे. कारण झाडं लावणं सोपं आहे, मात्र ती वाढवणं, सांभाळणं, ती टिकवणं हे थोडंसं अवघड काम आहे. मात्र या ठिकाणच्या या सर्व लोकांनी, या मंडळींनी हे काम अतिशय प्रॉम्प्ट आणि छान पद्धतीनं केलेलं आहे. प्रत्येक ठिकाणी सूचना फलक आहे, त्याच्यामुळे कोणीही नवीन आलेला व्यक्ती सुद्धा या ठिकाणी कन्फ्यूज होत नाही. ग्रीनरीच्या बाबतीमध्ये सांगायचं झालं तर आता आम्ही आहोत नेहरू आउटर रिंग रोडला. तर या ठिकाणी अतिशय काळजी घेऊन झाडं वाढवलेली आपल्याला बघायला मिळतील. रस्त्याच्या दुतर्फा, दोन्ही बाजूला, मध्यभागी, ज्या ज्या ठिकाणी शक्य आहे त्या प्रत्येक ठिकाणी यांनी ही झाडं लावलेली आहेत. या रिंग रोडचं खास वैशिष्ट्य म्हणजे तुम्ही bhagyanagar शहरामध्ये कोणत्याही मुख्य किंवा उपदिशांनी येत असाल रोडवरनं, तर तुम्ही व्यवस्थित एंट्री करू शकता किंवा या रिंग रोडवरती तुम्ही चढू शकता व्यवस्थित पद्धतीने. रॅम्प प्रत्येक ठिकाणी वाहनाला येण्यासाठी आहेत. शिवाय उतरण्यासाठीचे गेट्स बनवण्यात आलेले आहेत आणि मग दिलेल्या सूचनेनुसार तुम्हाला कोणत्या डायरेक्शनला जायचं आहे, कुठल्या शहराकडे जायचं आहे तुम्हाला, तर त्यानुसार जागोजागी म्हणजे 10-10 किलोमीटर आधीपासूनच सूचना देण्यात आलेल्या आहेत की तुम्हाला किती किलोमीटर पुढे जायचं आहे, काय स्पीड मेंटेन करायचं आहे आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे कितव्या गेटला तुम्हाला लेफ्ट घ्यायचा आहे किंवा उतरायचं आहे, हे या ठिकाणी सांगितलेलं आहे. बा, अतिशय मन भरून जाईल अशा प्रकारची ही झाडी आपल्या सगळ्यांचं मन <laughs> या ठिकाणी प्रफुल्लित करतायत. कुठेही कन्फ्युजन नाही, कचरा नाही, घाण नाही, प्रदूषण कमी करण्याचा प्रयत्न, म्हणजे प्रदूषण पूर्णपणे शून्य झालं असं म्हणता येणार नाही, मात्र कमी करण्याचा प्रयत्न हा अतिशय वाखाणण्याजोगा आहे. ही बाब सगळीकडे शेअर करा, जेणेकरून आपापल्या ठिकाणच्या शहरामधल्या लोकल प्रशासनाला कदाचित अशाच प्रकारचे प्रोजेक्ट करावे असे वाटतील आणि जेणेकरून आपल्या सगळ्यांना मोकळा श्वास घ्यायला मिळेल. अतिशय छान अशा प्रकारची ही रस्त्यांची सजावट, झाडांची रचना मनाला एकदम प्रसन्न करून टाकते. मित्रांनो, पुढच्या व्हिडिओमध्ये आपण भेटूया. तोपर्यंत जय हिंद, जय भारत. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये सांगायला अजिबात विसरू नका. तुमच्या आवडीचं शहर कोणतं आहे आणि त्या शहरामध्ये greenery सांभाळण्यासाठी, जपून ठेवण्यासाठी, वाढवण्यासाठी कुठल्या प्रकारचे एफर्ट्स घेतले जात आहेत ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगायला अजिबात विसरू नका. पुन्हा एकदा सगळ्यांना नमस्कार. भेटूत पुढच्या व्हिडिओमध्ये. पुन्हा एकदा जय हिंद, जय भारत. धन्यवाद.